तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे, एक फार मोठी अपडेट आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या 12व्या हप्त्याचे पैसे येण्याची प्रतीक्षा आता संपली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आजपासून पात्र महिलांच्या आधार लिंक असलेल्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर या अगोदर 30 जून व 2 जुलैला लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात GR प्रसिद्ध करण्यात आला होता आणि काल महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे पोस्ट करून ही माहिती दिली आहे. तर बघू शकता, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम हे यांचं अधिकृत फेसबुक पेज आहे आणि यावर त्यांनी अधिकृतपणे पोस्ट करून माहिती दिली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात. महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे ही पोस्ट करून अधिकृत माहिती दिलेली आहे आणि आजपासून पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर भरपूर महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेही असेल. तर ही होती लाडक्या बहिणींसाठी फार मोठी अपडेट, फार मोठी खुश खबर. तर अशीच माहितीची अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व ही माहिती तुम्ही दुसऱ्या महिलांना शेअर करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.